Wardha च्या आर्वी तालुक्यात प्राध्यापक प्रशांत सव्वालाखे यांच्या घरच्या गणपतीचे यंदा सुवर्ण महोत्सवी म्हणजेच 50वे वर्ष. यंदाच्या या सुवर्ण महोत्सवा वर्षानिमित्त त्यांनी चमत्कारिक कावड हा देखावा साकारला आहे. या चमत्कारिक कावडीची विशेषतः अशी आहे की शिवलिंगावर जलाभिषेक करण्यासाठी कावडीमध्ये जल भरूनच ती नेली जाऊ शकते. जल न भरताही चमत्कारिक कावड कुणीही उचलू शकत नाही. भाविक स्वतःही चमत्कारिक कावड उचलून पाहत आश्चर्यचकित होत असून हा प्रयोग अनंत चतुर्थीपर्यंत पाहता येणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून कल्पकता आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने प्राध्यापक प्रशांत सव्वालाखे यांनी आजवर आपल्या अभिनव संकल्पनेतून शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक या विषयावर भाविकांची श्रद्धा कायम ठेवून त्याद्वारे विलक्षण जिज्ञासा निर्माण करणारे जनजागृतीपर विविध प्रयोग केले आहे. सध्या ही कावड पाहण्यासाठी भाविक सव्वालाखे यांच्या घरी मोठ्या प्रमाणात गर्दी करीत आहे.
थोडी समोर अंदाज या. समोर थोडं समोर. या इकडे. या इकडे. आमच्या सव्वालाखी परिवाराचा या गणेशोत्सवाचे हे 50वं वर्ष आहे. या 50 वर्षात आम्ही विविध जनजागृतीपर अनेक उपक्रम सादर केलेले आहेत. सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक अशा विषयांवर गुळाचा गणपती, दूध पिणारा गणपती, धनुष्यबाण उचलणारा गणपती, कापूर जाळल्याशिवाय त्रिशूल न उचलता येणारा गणपती, बालगणेश, पावसाचा आनंद घेणारा बालगणेश, एक दिवा लावला की 51 दिवे जळतील असा गणेश, असे अनेक समाज प्रबोधन करणारे दिखावे आम्ही या इथे सादर केलेले आहे. यावर्षी ही कावड तयार केलेली आहे. ही कावड चमत्कारिक कावड म्हणून याला म्हटलेलं आहे. चमत्कारिक कावड जरी म्हटलं तरीही यात कोणता चमत्कार नाही आहे. ही कावड निर्माण करताना यात पूर्ण तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. विज्ञानाशिवाय या जगात काही नाही हे सांगण्यासाठी ही कावड आम्ही तयार केलेली आहे. या कावडीची विशेषता अशी आहे की या कावडीमध्ये शिवलिंगावर जाताना कावड ही भरलेलीच जाते, रिकामी कावड नेता येत नाही. आणि याही कावडमध्ये जोपर्यंत पाणी भरून आपण कावड उचलत नाही तोपर्यंत ही कावड उचलल्या जात नाही. या कावडमध्ये पाणी जर भरलं नाही, रिकामे जर हंडे ठेवले तर ही कावड जागेवरूनही हलत नाही. असा हा प्रयोग आहे. अनेक कार्मिकरांनी हा प्रयोग करून पाहिलेला आहे आणि चांगली गर्दी पण आहे. आमच्याकडे येणारे जे जिज्ञासू भाविक आहेत की जे गेल्या 50 वर्षापासून आमच्या घरी गणपती पाहायला येतात, ते मुलाबाळासह परिवारासह येतात आणि या कावडीचा प्रयोग करून पाहतात. हा देखावा येत्या अनंत चतुर्दशीपर्यंत इथे राहणार आहे.
दरवर्षी कुतूहलाचा विषय असलेला सव्वालाखे यांच्या घरच्या गणपती उत्सवात यापूर्वी फक्त सीतारूपी महिलाच उचलू शकतील असा शिवधनुष्य, हुंडाविरोधात रथावरील गणपती, आपण साकल्य टाकल्यास होमहवन करणारा गणपती, कापूर प्रज्वलित करूनच उचलणारा चमत्कारिक त्रिशूल, आपण चिपळ्या वाजविल्या की वीणा वाजविणारा गणपती, एक दिवा लावला की आपोआप 21 दिवे प्रज्वलित, फक्त दूध पिणारा गणपती, गुळाचा गणपती, तीर्थ देणारा गणपती, शिवलिंगावर हंडी धरली की दुधाची धार बाजूला केले की जलधारा, कापूर लावला की प्रसाद देणारा गणपती, बेलपत्री वाहली की घंटी वाजवणारा गणपती, मोवाड पूर परिस्थिती पर्यावरण रक्षक गणपती, तिरुपती बालाजी व पावसाचा आनंद घेणारा बालगणेश असे अनेक प्रयोग करून प्रशांत सव्वालाखे यांनी जनजागृती केली आहे.
चमत्कारिक कावड हा विषय घेऊन प्रशांतने त्याच्या गणपतीचा 50वा सुवर्णमहोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला. सध्या देशात आणि आपल्या भागातसुद्धा कावड हा विषय सगळ्यांच्या चर्चेचा विषय आहे. आपल्या आर्वीतही कावड उत्सव साजरा केला गेला. कावड, चमत्कारिक कावड हा शब्द जरी असला तरी तो केवळ लोक आकर्षणाचा, लोकाचा विषय आहे आणि त्याच्या माध्यमातून अध्यात्म आणि विज्ञान याची सांगड घालण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. लोकांची अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न त्यांनी केला गेला आहे. 50 वर्ष प्रशांतकडे हा गणेशोत्सव चालतो आणि या 50 वर्षात वेगवेगळे उपक्रम राबविले गेले. त्याच्या माध्यमातून लोकांना आकर्षित करणं, लोकांतल्या अंधश्रद्धा दूर करणं आणि श्रद्धा कायम ठेवणं हे त्याच्या मागचा उद्देश आहे. या 50 वर्षामध्ये जे काही त्यांनी उपक्रम केले त्यामध्ये गुळाचा गणपती असेल, दूध पिणारा गणपती असेल, धनुष्यबाण उचलणारा गणपती असेल किंवा बाण सोडणारा गणपती असेल, असे वेगवेगळे विषय, पण त्याच्यामागे विज्ञान हे त्याचं राहिलं आहे. आणि त्याचा 50 वर्षामध्ये सुवर्ण महोत्सव वर्षात वाटचाल करताना किंवा प्रवेश करताना त्यांनी जो हा उपक्रम घेतला आहे त्याला आम्ही शुभेच्छा देतो.
आमचे मित्र श्री प्रशांत सवालाखे हे दरवर्षी काहीतरी नवीन प्रयोग गणेशोत्सवाच्या निमित्तानं करत असतात. एक अभिनव अशी संकल्पना नेहमीच त्यांच्या डोक्यामध्ये असते आणि तीच संकल्पना घेऊन यावर्षी देखील त्यांनी आपलं जे तंत्रज्ञान आहे हे तंत्रज्ञानाचा उपयोग, विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा उपयोग समाजाच्या प्रबोधनासाठी कसा करता येईल, समाज प्रबोधनासाठी कसा करता येईल याचा ध्यास घेऊन या प्रशांत सवालाखे दरवर्षी अभिनव असा प्रयोग करत असतात. यावर्षी त्यांनी एक सुंदर अशा प्रकारची कावड तयार केलेली आहे, जी कावड पाणी भरलं असेल तरच उचलता येते, अन्यथा ती उचलता येत नाही. जर रिकामी घागर असेल तर रिकामी घागरीची कावड उचलल्या जात नाही. प्रशांत सवालाखे यांचा हा जो उपक्रम आहे हा उपक्रम दरवर्षी वेगळ्या पद्धतीनं ते आणत असतात. यावर्षी त्यांनी हा देखावा साकार केलेला आहे आणि हा जो देखावा आहे या देखाव्यामधून तंत्रज्ञान हे केवळ लोकांसाठी किंवा लोकांना त्यांच्या श्रद्धेला कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ न देता लोकांच्या श्रद्धा जोपासून ते तंत्रज्ञान लोकांमध्ये समाज प्रबोधनासाठी कसं उपयोगी आणता येईल याचा प्रयत्न आमचे मित्र प्रशांत सवालाखे नेहमी करतात. एक अभिनव संकल्प कशा प्रकारचा व्यक्ती म्हणून या संपूर्ण परिसरामध्ये त्यांची ओळख आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.